तिसरी फेरी हे आणि याचं हरलेलं टिक करायचं आपल्या माहितीसाठी.
हे दोन घेऊ होता, चार पाच
चार पाच चालू आहे, सहा सात पुकारा.
सहा आणि सात पुकारतो.
मुलींच्या पण पुकरायच्या पुरा.
चालू कुस्ती संपल्यानंतर यश शिंदे वाजेवाडी लाल कास्टूम आणि किरण कोळपे न्हावरा निळा कास्टूम बासष्ट किलो पुरुष गाठ
सर नाव लिहून द्या मला तिचं. सर
ताबडतोब तयार करून आखाड्यावर यायचंय.
आणि ते पोरीचं नाव काय आलं त्या कुस्तीचं? एक सूचना आहे, सर्वांनी सर्वांनी ध्यान देऊन ऐका. या ठिकाणी सर नाव काय त्या मुलीचं? सर मुलीचं नाव काय? वैष्णवी गावटे म्हणून मुलगी या ठिकाणी एक विजयी झालेली आहे. तिच्याबरोबर इशिका वाघचौरे ही कुस्ती या ठिकाणी झाली होती. त्या मुली ती मुलगी दुसऱ्या मुलीच्या नावावर गेली, ती आहे हिंगणीची. तिचं नाव काय तिकडलं वाखारे. इथं मास्क लावून मग वजन दिलं आपल्या गावट्याच्या मुलीच्या नावावरती, ती खेळली तिच्या रेकॉर्डवरती आणि आता ती रेकॉर्ड घेऊन बोलवलं तर निघून गेली या. तर तिचे को संबंधित लोक होती, म्हणले बरोबर आहे तिथं ते चुकीचंच आहे, म्हणून तिला सर बाजू सर ना तिला बाद करायची आणि तिच्या जाग्यावर जी हरलेली मुलगी आहे वाघचौरे तिला पुढं घ्यायची. हां, इशिका वाघचौरे. हे याच्यासाठी करतोय, ही मुलगी जर आता परत कुठं कॉलेजला आली, कॉलेजला खेळायला आली किंवा इतर स्पर्धेत आली तर सर तिला सुद्धा एक नोटीस काढा आणि तिला आहे ना पाच वर्षाची बंदी काढा, शिरूर तालुक्यात खेळून द्यायची नाही तिला परत. हा.
यश शिंदे लाल कास्टूम चला ताबडतोब आतमध्ये. किरण कोळपे निळा कास्टूम बासष्ट किलो वजन गाठ. दोघांनाही पहिला पुकार.